करमाळ्यात पावसाचा जोर हा वाढलाय. सीना नदीच्या पाणी पातळीत पुन्हा मोठी वाढ झाली आहे. करमाळा तालुक्यातले वीसहून अधिक रस्ते पावसाच्या पाण्यानं बंद झालेत. पाऊस आणि पूरस्थितीमुळे आज दिवसभरात सुमारे तीनशे लोकांचं स्थलांतर होणार आहे. एसटी बसेसच्या माध्यमातून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येणार आहे. पाच मंगल कार्यात कार्यालयात नागरिकांच्या निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी ही माहिती दिली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
आज दिवसभर पावसाचा रेड अलर्ट असताना सीना नदीने माढा तालुक्यात पुन्हा एकदा पात्र सोडायला सुरुवात केलेली आहे. माढा तालुक्यातील उंदरगाव या गावात आहे. या गावामध्ये सीना नदीचं हे जे पात्र आहे हे पात्र सोडून पुन्हा एकदा पाणी जे ते सखल भागात शिरायला सुरुवात झालेली आहे. उंदरगावातील अनेक शेती असेल, नागरी वस्ती असेल, या भागात संपूर्णपणे पाणी शिरायला सुरुवात झाली. त्यामुळे माढा तालुक्याला पुन्हा एकदा महापुराचा धोका जो आहे तो निर्माण झालेला आहे. माढा तालुक्यातील माढा आणि वैराग या गावांना जोडणारा जो हा पूल आहे त्या पुलावर आज सकाळपासून सीना नदीचं पाणी आलेलं आहे. याच पुलावर तीन दिवसापूर्वी किमान पंधरा फूट पाणी होतं. हे पाणी ओसरतंय न ओसरतंय तर पुन्हा एकदा पावसाचा जोर कायम असलेला दिसून येतोय. सध्या सीना कोळेगाव प्रकल्पातून पंचेचाळीस हजार क्युसेक इतक्या क्षमतेनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी माढा तालुक्यात पुन्हा एकदा जवळपास सोळाहून अधिक गावं जी आहेत ती पुराच्या पाण्याखाली बाधित होत आहेत. करमाळ्यात देखील आज सकाळपासून तीनशे नागरिकांचं स्थलांतर करण्यास सुरुवात झालेली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये माढाच्या संभाव्य परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आणि एक काळजी घेण्यासाठी एक एनडीआरएफ ची टीम असेल किंवा मिलिटरीची टीम असेल ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. मात्र सीना नदी पुन्हा एकदा रौद्र रूप धारण करायला आता सुरुवात होताना दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्रा संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, माढा.